नमस्कार, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. <clears throat> नुकत्याच राज्यामध्ये महापालिकेच्या निवडणुका पार पडल्या. गेल्या काही दिवसापूर्वी नगर परिषदेच्या निवडणुका झाल्या आणि आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकाही जाहीर झालेल्या आहेत. आणि या निवडणुकामध्ये सत्ताधाऱ्यांनी जोर मारल्याचं आपल्याला पाहावयास मिळालं. महायुतीची बाजी नगर परिषदेमध्ये पाहावयास मिळाली आणि त्या आता महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्येही भाजप आणि शिंदेसेना अजित पवार गटांची एक्झिट पोलनुसार सत्ताधाऱ्यांच्या हातीच या स्थानिक स्वराज्य संस्था जाणार आहेत असं वातावरण आहे. आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये लोकशाही टिकली आहे का, लोकशाही हरली आहे का आणि लोकशाही ही धनदांडग्यांच्या हाती गेली आहे का, धनदांडग्यांच्या दावणीला बांधली जाते का, असा एक सवाल आता उपस्थित होऊ लागलेला आहे. कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असो की विधानसभा लोकसभेच्या निवडणुका असो, या निवडणुकीमध्ये तुमच्याकडे तुम्ही जर धन धनदांडगे असाल, तुमच्याकडे पैसे वाटण्यासाठी असतील तरच तुम्ही या निवडणुकीमध्ये भाग घेऊ शकता आणि या पैशाच्या जोरावरच तुम्ही निवडणुका जिंकू शकता. सर्वसामान्य मतदाराचं, सर्वसामान्य नागरिकाचं लोकशाहीमध्ये काय स्थान आहे यावरून आपल्याला दिसतंय. कारण तुमच्याकडे पैसे खर्च करण्यासाठी निधी असेल तरच तुम्हाला एखादा मोठा राजकीय पक्ष हा उमेदवारी देतो आणि तो पैसा खर्च करूनच तुम्ही निवडणुकीमध्ये बाजू बाजी मारू शकता. मात्र सर्वसामान्य नागरिक हा निवडणुकीला जरी उभं उभा राहिला किंवा निवडणुकीच्या रिंगणात उतरला तरीही त्याला मतदान पडेल असं नाही. त्याचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचं सार्वजनिक काम किती असो द्या, सामाजिक काम कितीही असू द्या, मात्र या लोकशाहीच्या निवडणुकीमध्ये आता धनदांडगे बाजी मारताना दिसत आहेत. त्यामुळे लोकशाही कुठेतरी हरवल्याचं दिसतंय का आपल्याला, असे चित्र आता आपल्याला निवडणुकीच्या माध्यमातून दिसतंय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपासून तर लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत आपल्याला महायुती सरकारने जी लाडकी बहीण योजना आणली त्या लाडकी बहिणीचा इफेक्टही मोठ्या प्रमाणावर दिसतोय. कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपाला महायुतीला मोठी हार पत्करावी लागली. त्यामुळे भाजपाने विधानसभेच्या निवडणुकीच्या च्या तोंडावर आपल्याला लाडकी बहीण योजना आणल्याचं दिसलं आणि या निवडणुकीमध्ये लाडकी बहीण योजनेचा काही हप्ते निवडणुकीच्या अगोदर वितरित करण्यात आले. त्यामुळे लाडकी बहिणीचा इफेक्ट विधानसभेच्या निवडणुकीत आपल्याला पाहावयास मिळाला आणि महाविकास आघाडीचा अर्थातच विरोधकांचा सुपडा साफ झाला, तर महायुतीने भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसने या ठिकाणी बाजी मारल्याचं आपल्याला पाहावयास मिळालं. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्येही राज्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणावर पैशाचा वापर केल्याच्या जोरदार चर्चा रंगल्या. आता महापालिकेच्या निवडणुकीमध्येही यामध्ये मुंबई महापालिका ही सर्वात मोठी महापालिका आहे आणि या निवडणुकीचं बजेट कोट्यावधीच्या घरात उमेदवाराचं गेल्याचं आपल्याला पाहावयास मिळालं. छोट्या छोट्या महापालिका निवडणुकामध्येही कोट्यावधी खर्च केले, लाखोचा खर्च हा दररोजचा आपल्याला उमेदवाराचा पाहावयास मिळाला आणि तोच उमेदवार हा रेसमध्ये प्रभागातून दिसला. मात्र सर्वसामान्य उमेदवार हा प्रचाराचा घोडदौडीमध्ये आपल्याला जरी दिसला, मात्र शेवटच्या दोन दिवसामध्ये मोठ्या प्रमाणावर पैसे वाटप झालं, लक्ष्मी दर्शन मतदारांना झालं आणि त्याचा परिणाम म्हणून जे छोटे मोठे निवडणुकीच्या रिंगणात उमेदवार होते त्यांचं डिपॉझिट आपल्याला या ठिकाणी जप्त झाल्याचं दिसून येईल. मात्र ज्या उमेदवारांनी मोठ्या प्रमाणावर पैसा खर्च केला अशा उमेदवारांची आपल्याला लॉटरी आता महापालिकेच्या निवडणुकीत लागताना दिसते आणि हे चित्र विधानसभा, लोकसभा आणि इतर सर्वच निवडणुकाला दिसतं. ज्या उमेदवाराची पात्रता कोट्यावधी रुपये खर्च करण्याची आहे अशाच उमेदवाराला चांगल्या किंवा राष्ट्रीय पक्षाची उमेदवारी दिली जाते आणि तो मोठ्या प्रमाणावर पैसा उधळतो. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक हा निवडणुकीच्या रिंगणात उतरत नाही आणि या लोकशाहीच्या प्रक्रियेमधून तो दूरच राहतो. त्यामुळे लोकशाही आता कुठेतरी धनदांडग्यांच्या दावणीला बांधली गेली का, लोकशाही हरली का, पैशासमोर लोकशाही गुडघे टेकते का, अशी आपल्याला परिस्थिती या ठिकाणी दिसते. कारण मतदार हा दररोजच्या प्रक्रियेपेक्षा दररोज कोण आपल्या समस्या सोडवेल सोडवेल याकडे दुर्लक्ष करून समोरचा उमेदवार किती चारित्र्यवान आहे, किती लोकांचा प्रश्न सोडू शकतो, किती उच्च शिक्षित आहे याच्याकडे न पाहता समोरचा उमेदवार आपल्याला किती पैसे मतदानाचे देऊ शकतो महापालिकेच्या निवडणुकीमध्ये एक हजारापासून तर दहा हजार रुपयापर्यंत एका मतदारा मतदानासाठी वाटल्या गेल्याच्या चर्चा सध्या आपल्याला शहरा शहरामध्ये दिसत आहेत आणि त्यामुळे लोकशाही या धनदांडग्यांच्या दावणीला बांधल्या गेल्याचं चित्र आपल्याला दिसतंय. लोकशाही हरली आहे आणि हीच परंपरा जर जर चालू राहिली तर लोकशाही राहील कुठे असाही प्रश्न पडतो. अशा प्रकारे निवडणुका जिंकताना केवळ पैशाचा वापर करून निवडणुका लढवल्या जातात, पैशाचा वापर करून महत्त्वाची पदे मिळवले जातात, महत्त्वाचे कॉन्ट्रॅक्ट मिळवले जातात आणि सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे समीकरण सध्या आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये रूढ होताना दिसतंय आणि सर्वसामान्य नागरिक आपल्याला या लोकशाहीच्या प्रक्रियेपासून, लोकशाहीपासून दूर जाताना दिसतोय. केवळ पन्नास ते साठ टक्के लोक हे मतदान करताना दिसतात. आता महापालिकेच्या निवडणुकीमध्ये सरासरी साठ टक्के मतदान झाल्याचं आपल्याला दिसतंय. म्हणजे चाळीस टक्के लोक चाळीस टक्के लोक मतदार हे या लोकशाहीच्या प्रक्रियेपासून दूर होते. त्यामुळे लोकशाहीमध्ये जवळपास चाळीस टक्के लोक सहभागी होत नसल्याचं आपल्याला दिसतंय आणि जे साठ टक्के या प्रक्रियेमध्ये सहभागी होतात ते यातील मोठ्या प्रमाणावर टक्केवारी ही पैसे घेऊनच मतदाराला मतदानाला येतात. अनेकांना या निवडणूक प्रक्रियेमध्ये लाभ होऊनच हे मतदार मतदानासाठी येतात. मोजकेच लोक जे आहेत जे लोकशाहीला मानणारे आहे आणि आपले मत विकना न विकता मतदान हे पारदर्शकपणे करणारे आहेत. मात्र तरीही कुठंतरी जातीपातीच्या राजकारणावर, कुठंतरी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर, कुठंतरी जातीपातीचा राजकारणावर मोठ्या प्रमाणावर मत होतं. मी मुस्लिम धर्माचा आहे म्हणून मुस्लिम उमेदवार निवडून यावा म्हणून तो मतदार मतदानाला जात असतो. कोणीतरी हिंदू उमेदवार उभा आहे आणि हिंदू उमेदवार निवडून यावा म्हणून मतदार हा मतदानाला जाताना दिसतो. आणि अशी जी परंपरा जर चालू राहिली तर लोकशाही आहे कुठे असा एक प्रश्न पडतो. त्यामुळे लोकशाही टिकवण्यासाठी आणि लोकशाही जी खरी लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून मांडली ती लोकशाही खरोखर सध्या आहे का, या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. लोकशाही कुठंतरी या पैशासमोर, धनदांडग्यांसमोर आणि हिंदू मुस्लिमांच्या वोटिंगसमोर, जातीपातीच्या राजकारणासमोर लोकशाही कुठेतरी आपल्याला हरताना दिसते का, लोप पावताना दिसते का? आणि लोकशाही टिकवण्यासाठी मतदारांनी आपला मतदानाचा हक्क एका वर्षातून पाच वर्षातून आपल्याला मतदानाचा हक्क येतो आणि तो मतदानाचा हक्क जरी आपण हजार पाचशे रुपयाला, दोन पाच हजार रुपयाला जर विक्री काढत असलो तर ही मतदाना मतदारांसाठी ही लज्जास्पद गोष्ट म्हणावं लागेल. आणि जे संविधानाची शपथ घेऊन लोकसेवक होत असतात, लोकप्रतिनिधी होत असतात, त्यांनीही मत पैशाच्या माध्यमातून मतदान विकत घेऊन जर एखाद्या चांगल्या लोक पदावर ते बत बसत असतील, लोकशाहीने त्यांना ज्या पदावर बसवलेलं आहे त्यांना तो अधिकार प्राप्त होतो का, हाही एक मोठा प्रश्न आहे. आपण आपली प्रतिक्रिया नक्की कळवा की लोकशाही कुठंतरी हरत चालली आहे का, धनदांडग्यांच्या दावणीला बांधली जाते का, आणि असंच जर प्रक्रिया निवडणुकीची चालू राहिली तर लोकशाहीचं काय होईल, या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद. थांबतो.